आपण पाहत आहोत इंडिया न्यूज आर सेवन, भारताचा आवाज.
दुचाकी व चारचाकीच्या भीषण अपघातात दुचाकीस्वार जागेवर ठार. एक दुचाकी व चारचाकी वाहनाचा समोरासमोर झालेल्या भीषण अपघातात दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या अपघातात दुचाकीस्वाराचा एक पाय कमरेतून बाहेर निघाला असून हात फ्रॅक्चर झाला व डोक्याला गंभीर मार लागला असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. सविस्तर माहिती अशी की खंडाळा पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या डॉक्टर राहुल सिरसाट यांच्या शेताजवळ हिवळणी पालमपट शेंबळपिंपरी या ठिकाणी आज दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या दुपारी अंदाजे एक ते दीड वाज वाजण्याच्या सुमारास हिरो स्प्लेंडर दुचाकी क्रमांक एम एच अडतीस ए बी एकाहत्तर बारा व मारुती स्विफ्ट वाहन क्रमांक एम एच शून्य दोन सी बी पंचेचाळीस पस्तीस यांचा समोरासमोर भीषण अपघात झाला. अपघात एवढा भीषण होता की दुचाकीचा चुराडा झाला, तसेच चारचाकी वाहनाचा समोरून भाग चेपटून गेला. हिरो स्प्लेंडर दुचाकी क्रमांक एम एच अडतीस ए बी एकाहत्तर बारा यावर शेंबाळपिंपरीवरून आम आमदरी येथे जात असलेल्या रूपवंत विलास इंगोले वय वय अंदाजे तेहतीस वर्ष, राहणार आमदरी यांचा जागीच मृत्यू झाला. अपघात झाल्यानंतर त्या ठिकाणी गेलेल्या व्यक्तीच्या अंगाला थरकाप सुटला, कारण या अपघातात रूपवंत विलास इंगोले यांचे कमरेचा खालचा भाग दोन बाजूनी मोडला गेला. हातात, डोक्याला तसेच पोटाला जबर मार बसला. तेथील उपस्थित लोकांनी व मित्रपरिवाराने मृतक रूपवंत यास शासकीय उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे शवविच्छेदनाकरता आणले आणले होते. मृतक रूपवंत हा फोटोग्राफर असून दैनंदिन मजुरीचे कामसुद्धा करत असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. मृतक रूपवंत पश्चात त्यांची पत्नी, दोन मुले, आई, वडील, भाऊ असा आप्त परिवार आहे. सद्यस्थितीत खंडाळा पोलीस स्टेशनचे A S I Suresh Rathod यांच्यामार्फत घटनेचा प्राथमिक तपास सुरू आहे. घटनेच्या समोरच्या अप अपडेट लवकरच प्रकाशित केल्या जातील. Indian news seven, Sohail Chavan.